नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. जर तुमचे शोल्डर उतरत असतील तर कशा पद्धतीने कटिंग करायचं याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर आज आपला 30 साईजचा ब्लाऊज असणार आहे. तर या इथे पहा, हा जो ब्लाऊज आलेला आहे मला मापाला या पद्धतीचा आहे आणि याची जी उंची आहे पहा ती खूप छोटी आहे. तर मी काय करणार आहे, याचं माप मी घेतलेलं आहे. तर पहा, जो तयार ब्लाऊज आहे तो किती कमी उंचीचा आहे पहा. तर मी कस्टमरला समजावून सांगितलेलं आहे की ब्लाऊजची उंची खूपच कमी आहे. पहा, 10 इंचाचा अगदी ब्लाऊज आहे या इथे, 10.25 इंच एवढी उंची या ब्लाऊजची कमी आहे. आणि पहा, ही मला उंची खूपच कमी वाटते, त्यामुळे मी पहा या इथे 12 तरी उंची या ब्लाऊजची घेणार आहे. तर पहा, हे बाकी माप जे आहे ते आपण आहे असं घ्यायचं आहे. तर उंची या इथे मी 12 इंच घेणार आहे, त्यामध्ये आपण 1 इंच प्लस करायचं आहे. ज्यावेळेस कस्टमरचा ब्लाऊज आपल्याकडे येतो त्यावेळेस त्या ब्लाऊजची उंची जी आहे किंवा तो ब्लाऊज जो आहे तो पूर्ण चेक करून घ्यायचा आहे आणि कस्टमरला विचारायचं आहे, हा ब्लाऊज तुम्हाला व्यवस्थित बसतोय का, तुम्हाला या ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम आहे का किंवा कुठे प्रॉब्लेम येतोय का. तेव्हाच ते कस्टमर कधी कधी आपोआप सांगतच नाहीत, कारण आपण विचारेल तेव्हाच सांगतात आणि बाकी काय करतात आहे असं ब्लाऊज जे आहे ते आपल्याला देऊन जातात. तर आपण याची उंची 12 घेतली, त्यामध्ये आपण 1 इंच प्लस केलं तर 13 इंचावरती या पद्धतीने मार्किंग करायचं. आता या इथे झालं हे उंचीचं मार्किंग. पहा, जी काही उंची असेल त्याचा आपल्याला त्यामध्ये 1 इंच मिक्स करायचं आहे. आता 30 साईज आहे तर गळा डीप असेल तर इथे आपण 5 इंच शोल्डर घ्यायचे आहेत. पहा, या इथे मी 5 इंच शोल्डर घेतलं. जर तुमचे शोल्डर पडत असतील तर तुम्ही या इथे 4.75 इंच शोल्डर घ्यायचे आहेत. तर पहा, एवढा मी या इथे हा पहिला बदल केला. 5 इंच शोल्डर घेतो तर आपण या इथे काय केलं, 4.75 इंचच या इथे मी शोल्डर घेतलं. अजून एकदा 4.75 इंचावरती याचप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं आहे. आता मुंडा पहा, आपण जेव्हा 5 इंच शोल्डर घेतो त्यावेळेस काय करतो, 5.5 इंच मुंडा घेतो. तर आपण या इथे 5.25 इंच मुंडा घ्यायचा आहे. पहा इथे असं या पद्धतीने.
आता ही जी लाईन आहे ती सरळ आपण ओढून घेऊ. आता चेस्ट आहे 30, तर त्याचा चौथा भाग किती झाला, 7.5 इंच आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. कंबर आहे 26, तर पहा त्याचा चौथा भाग किती होतो, 6.5 इंच आणि त्यामध्ये 1 इंच आपण टक्ससाठी घ्यायचा आहे, 7.5 इंच आणि परत 1.5 इंच हे शिलाई मार्जिन. हे इथे एवढं मार्किंग केल्यानंतर हे जोडून घ्यायचं आहे. पहा 30, 32, 34 ह्या साईज ज्या आहेत एकदम छोट्या साईज आहेत आणि आपण या इथे जेव्हा गळ्याची रुंदी घेतो जास्त त्यावेळेस काय होतं, आधीच आपला गळा डीप असतो तर इथे टक्स दिल्यानंतर पसरतो आणि शोल्डर जास्त घेतले तर ते शोल्डरसुद्धा जे आहेत इथे जर खांदा असेल तर त्या खांद्याच्या खाली हे शोल्डर पडतात आणि हा गळासुद्धा पसरतो. तर त्यामुळे आपल्याला घेतानाच जे शोल्डर आहेत ते एकदम कमी घ्यायचे आहेत. आता या इथे मी 4.75 इंच शोल्डर घेतलं. आता या इथे गळ्याची रुंदी 2 इंच, पहा 2 इंच गळ्याची रुंदी घ्यायची आहे. पुढचा गळा आहे 5.5, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करून आपण पहा मार्किंग केलेलं आहे 2.5 इंचावरती खाली आणि 5.5 इंच गळा आहे तर 6 इंचावरती मी उंचीचं मार्किंग केलं. याप्रमाणे बॉक्स करून घेऊन आपण या इथे हा गळा ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर या इथे पहा मी पहिले सांगितलं शोल्डर कमी घ्यायचं, परत दुसरं सांगितलं या इथे गळा रुंदी कमी घ्यायची. जेवढी तुम्ही घेता त्यापेक्षा तुम्ही या इथे गळ्याची रुंदी जी आहे ती कमी घ्या. आता दुसरं म्हणजे या इथे शोल्डर जे आहे ते गळ्याकडे डाऊन करायचं आहे तर ते किती करायचं या पद्धतीने, तर फक्त पाव इंच. पाव इंच म्हणजे पहा इथे फक्त ह्या दोन रेषा ज्या असतात त्याला पाव इंच म्हणतात. एकच्या पुढे पहा इथे दाखवते, या दोन रेषा याला पाव इंच म्हणतात. एवढंच डाऊन करायचं, अर्धा इंच डाऊन करायचं नाही. तर अर्धा इंच जेव्हा तुम्ही डाऊन करता परत तुमची अर्धा इंच शिलाई आणखीन खाली येते, 1 इंचाचा गॅप पडतो. परत पहा ही जी शिलाई आहे आपली ब्लाऊजमध्ये इथे येते आणि इथे मग हा जो आकार आहे मुंड्याचा तो हा थोडासा असा बाहेर येतो. मग जेव्हा आपण ब्लाऊज स्टिच करतो त्यावेळेचं सांगते, त्यावेळेसुद्धा अडचणी भरपूर येतात. त्यासाठी आपल्याला कटिंग करताना सुद्धा बारीक सारीक गोष्टी आहेत त्या लक्षात घेऊनच ब्लाऊज कटिंग करायचं आहे. त्या इथून 2.5 2.75 इंच जेव्हा गळा घेता तेव्हा तुम्हाला इथे हा बदल करायची गरज नाही किंवा शोल्डर जास्त कमी करायची गरज नाही, पण तुम्ही 3-3.5 इंच जेव्हा इथे ब्रॉड करता मोठ्या साईजमध्ये सुद्धा, तर तुम्हाला नक्कीच शोल्डर तुम्हाला कमी घ्यायची गरज आहे. कारण जेवढा तुम्ही इथे गळा पसरवाल तेवढा तुम्ही इथे जेव्हा टक्स घ्याल त्यावेळेस हा जो गळा आहे तेवढाच तुम्ही जास्त पसरणार आहे. त्यासाठी पहा मी या तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत. तर आता इथे ब्लाऊजची उंची कमी आहे तर इथे फक्त मी क्रॉसपट्टी जी आहे ती 2-2 इंच घेणार आहे. आपण नेहमी पहा 2.5-2.5 इंच घेत होतो, तर आता इथे ब्लाऊजची उंची लक्षात घेऊन मी इथे 2 इंचावरतीच क्रॉसपट्टीचं मार्किंग केलेलं आहे. आता हे 0.75 इंच आपण नेहमी जसं क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी घेतो ते घ्यायचं. तर इथे मी या पद्धतीने क्रॉसपट्टीचा आकार दिला. 4.5 इंच मी फक्त कटोरी घेणार आहे 30 मध्ये. आता कटोरीला आकार देण्याची ही एकदम छान अशी ट्रिक आहे, एकदम सोपी. पहा 4.5 इंच कटोरी भरली तर इथे अजून एकदा 4.5 इंचाचं मार्किंग करायचं आणि एक स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आणि इथे 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं या पद्धतीने पहा. आणि या 1 इंचावरून आपण ही तिरकी लाईन ड्रॉ केली. आता इथून फक्त या पद्धतीने पहा आकार द्यायचा, एकदम छान आकार येतो. पहा असा जास्त बाहेर जात नाही किंवा आतमध्ये येत नाही, जसा हवा आपल्याला तसा कटोरीचा शेप तयार होतो. तर कटोरी मी या इथे 4.5 इंच घेतलेली आहे, इथे 2-2 इंचच घेतलेलं आहे. जसं ब्लाऊजवरती आहे तसं आपल्याला या इथे मेजरमेंट्स घ्यायचे आहेत. तर इथे जी क्रॉसपट्टी आहे ती तुमची पहा किती आहे ब्लाऊजवरची ती चेक करायची आणि त्याच्यापेक्षा अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे, बाकी काहीही करायचं नाही. आता जेव्हा आपण कटिंग करू त्यावेळेस काय करायचं आहे, इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन क्रॉसपट्टीमध्ये फक्त वाढवायचं आहे. आता हे आपण कटिंग करून घेऊया. कोणताही ब्लाऊज असो इथे डाऊन करायला विसरायचं नाहीये. पहा एकदम छान असा ब्लाऊज बसतो डाऊन केल्यानंतर. आणि इथे फक्त 0.25 इंचच डाऊन करायचं आहे गळ्याकडे. आता हे दोन्ही जे पार्ट आहेत ते आपण सेपरेट करून घेऊया आणि हा जो बॅक पार्ट आहे तो आपण बाजूला ठेवून घेऊया. फक्त इथे 2 इंच नेक हे लिहून ठेवायचं आणि बॅक नेक किती तुम्ही काढायचा आहे तेवढा काढू शकता, 9, 10 किंवा 8 इंच या इथे तुम्ही नेक काढू शकता.
पहा, मी कधीसुद्धा बॅक पार्टवरती नेक ड्रॉ करून कट करत नाही. जेव्हा मी हा पेपर जो आहे असा ब्लाऊज पीसवरती ठेवते तेव्हा गळा मी ब्लाऊज पीसवरती कट करते. कारण पहा कसं होतं, कधी कधी आपल्याकडून पेपर तिरका वगैरे ठेवला गेला, इथे ही जी लाईन स्ट्रेट आहे ती अशी स्ट्रेट नाही ठेवली गेली, पेपर थोडासा जरी तिरका झाला तरी गळ्याची रुंदी वाढते. त्यामुळे पहा मी यावरती गळा कट करत नाही. आता हा जो फ्रंट आहे शेप तो या पद्धतीने कट करून काढायचा. क्रॉसपट्टी आणि ही मूळ कटोरी जी आहे ती आपल्याला अशी बाजूला काढायची आहे. तर तुम्ही या इथे कटोरीचा आकार पहा, एकदम सुंदर असा आलेला आहे. या पद्धतीची तुमची सुद्धा कटोरी कट होऊन निघाली पाहिजे. आता यामध्ये आपल्याला काही बदल करायचा नाही. मी या इथे आधीच सांगितलेलं आहे, इथे अर्धा इंच ही क्रॉसपट्टी जी आहे ती कपड्यावरती वाढवायची आहे. आता मूळ कटोरी जी आहे ती आपण वाढवून घेऊया. आता ही वाढवायची कशी, तर पहा ही जी कटोरी आहे ती आहे अशी आधी आपण ड्रॉ करायची आहे. जर तुम्हाला ही कटोरी ठेवताना जर तिरकी होत असेल तर काय करायचं आहे पहा, इथे एक स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आणि मग त्या लाईनवरती तुम्ही ही कटोरी जी आहे ती अशी ठेवायची आणि ड्रॉ केली तरी सुद्धा चालेल. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी ही खास उपयुक्त आपली ट्रिक आहे. 30ची कटोरी आहे तर 1.25 इंचाने वाढवूया. मी तुम्हाला कटोरी किती साईजमध्ये कितीने वाढवायची याचा सुद्धा मी चार्ट दिलेला आहे मागील व्हिडिओमध्ये, तर तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. इथे अर्धा इंच आणि इथे 0.25 इंच घ्यायचं आहे. आता इथे पहा हे जोडून घ्यायचं आणि हे सुद्धा आपल्याला या पद्धतीने पहा जोडून घ्यायचं आहे. इथे अर्धा इंच आपण वरती जायचं. आता ही छोटी कटोरी आहे म्हणून मी 0.25 इंच वरती गेलेली आहे. आता हे मी मार्किंग मोजणार आहे, 3.5 आणि वरती 1 पॉईंट आहे. तर इथे सुद्धा मी 3.5 आणि वरती 1 पॉईंट असं मार्किंग करून घेतलं. जी वाढवली याचा असा मध्य करायचा टेप दुमडून आणि इथेही 1.25 इंचच घ्यायचं आहे. मी तिन्ही बाजूला कधीही सेम सेम मार्किंग करते पहा, कमी जास्त कधीही मार्किंग करत नाही.
इथे 1.25 इंचाचं मार्किंग आहे, तर हा जो पॉईंट आहे ते इथे असा जोडायचा आणि हा जो पॉईंट आहे तो आपण इथे जोडून घेऊया. आणि या पद्धतीने आपली कटोरी जी आहे ती तयार आहे. आता ही चेक कशी करायची हे आपण पाहूया. तर साईड पार्ट जो आहे तो पहा या पद्धतीने ठेवायचा. इथे मार्किंग आलं आणि इथल्या मार्किंगपेक्षा कटोरी जी आहे ती आपली 0.75 इंच एक्स्ट्रा आली पाहिजे, 0.75. तर इथून हे चेक करायचं. तर पहा बरोबर इथं 0.75 इंचाचं मार्किंग आलेलं आहे. तर ही कटोरी आपली परफेक्ट आहे. असं केल्याने काय होतं, कटोरी आपली कधीसुद्धा कमी जास्त होत नाही, परत कट करून काढावी लागत नाही, आकारसुद्धा बदलत नाही. त्यासाठी या पद्धतीने आपण पेपर कटिंग झाल्यानंतर जेव्हा आपण कटोरी ड्रॉ करतो पूर्ण, त्यावेळेस आधी चेक करायची आणि मगच कटिंग करायची आहे. आता या कटोरीचा याप्रमाणे सेंटर करायचा. तर पहा सेंटर जर कमी जास्त असेल, इथे कमी जास्त आहेच पहा, तर हे कट करून काढायचं. आता टक्स कसा घ्यायचा पहा. जर तुम्हाला टक्स घेताना अडचण येत असेल तर पहा इथे अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन हुकलूक पट्टीसाठी. कटोरी होती आपली 4.5, तर त्याचा मध्य करायचा, तर किती येतंय 2.25, तर ते इथे 2.25 मार्किंग करायचं. कुठून हा पॉईंट घेतला इथून, आणि जे काही बाकीचं राहील ते टक्स म्हणून वापरायचं. आणि 2.5 इंच उंचीला टक्स घ्यायचा आहे. हा टक्स असा दुमडून पहा, या पद्धतीने आपली कटोरी तयार होते. मी अगदी व्यवस्थित तुम्हाला दुमडून दाखवते. इथे या पद्धतीने आपली ही कटोरी तयार झाली. तर या इथे मी सर्व कटिंग तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि शोल्डर उतरू नये, जर तुमचे शोल्डर उतरत असतील तर काय बदल करायचे हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.